नमस्कार मंडळी, मी प्रथमेश आणि तुमचं स्वागत आहे आपल्या एक ट्रेकिंगच्या नवीन एपिसोडमध्ये. चला तर सुरुवात करूया आपल्या ह्या ट्रेकला. आपला आजचा प्रवास सुरू होतो शिरवळ या गावातून थेट लोहगड या किल्ल्याकडे. शिरवळ ते लोहगड हे अंतर 112 किलोमीटर असं भरतं. अंतर जरी जास्त असलं तरी फिरण्यात जी मजा येते आज की कुठे नाही. हा आहे अक्षय आणि आमचा आजचा ड्रायव्हर. व्लॉग शूट होतोय म्हणलं तर थोडीशी सिनेमॅटिक्स तर हवीच, त्यामुळे थोडीशी गंभीर चर्चा. बाहेर जायचं म्हणलं तर अलेक्साताईंचं थोडंसं मार्गदर्शन तर पाहिजेच ना. मग काय, मॅप चेक करून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. या प्रवासात अनेक मजेशीर किस्से झाले. चारचाकीचा हा प्रवास जीवनात काही न विसरणारे क्षण घेऊन आला. तो थंडगार वारा आणि ते रिमझिमणाऱ्या धारा मनाला एक वेगळीच अनुभूती करून देतात. जसं जसं हा प्रवास पुढे जातोय तसं तसं यात आणखी मजा येऊ लागली होती. रस्त्यावरती डोंगरा रांगा बघता बघता एका प्रसिद्ध गणपतीचे दर्शनही झाले. रस्त्यावरती गाडीचे चाक फिरता फिरता मळवली जंक्शन इथे येऊन थांबते आणि इथूनच आपल्या प्रवासाची खरी सुरुवात होते. हे वळण आणि या घाटाचा प्रवास मनाला भारावून टाकते आणि एका नवीन जगाची अनुभूती करून देते. किल्ल्यावर पोचलो म्हणून गाडीतून उतरलो, पण अक्षयला काय माहीत काय झालं, तो माकडावर काहीतरी बोलत होता. यानंतर एका काकांशी भेट झाली जे किल्ल्याबद्दल माहिती देत होते. हा आहे ओमकार आणि आजचा आमचा गाईड. ओमकार या आधी पण लोहगडला आला होता, त्यामुळे त्याला काही माहिती होती. मग काय, ओमकार आगे आगे और हम चले उसके पीछे पीछे. ट्रेकिंगचा हा प्रवास या पायऱ्या चढून सुरुवात होते. पायऱ्यांचा हा प्रवास पुढं तिकीट काउंटरपाशी नेऊन पोचवतो, जिथं आपलं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून 20 रुपयाचं पेमेंट करावं लागतं. किल्ल्यावरती रेंज नसल्याकारणाने थोडासा त्रास झालाच, पण रजिस्ट्रेशन करून आम्ही आमची ट्रेकिंगला सुरुवात केली. किल्ल्याने आपल्या अवतीभोवती धुक्याची चादर ओढून घेतली होती. चालता चालता आम्हाला या तोफांचे दर्शन झाले, ज्याला बघून मला पिक्चरची आठवण आली. तो होता ना डायलॉग, 21 तोफों की सलामी. अरे, याची ओळख करून द्यायची तर राहिलीच. हा आहे ओम्या. किल्ल्यावरती अजूनही पुरातन काळातले अवशेष जसे तसे आहे, हे पाहून मनाला खूप भारी वाटलं. खरं म्हणायचं झालं तर अभिमानच वाटतो मला. किल्ला पाहता पाहता आम्ही गणेश दरवाजापर्यंत येऊन पोहोचतो. किल्ल्यावरती संवर्धनाचं काम चालू होतं, ज्यात जुन्या भिंती आणि पुरातन काळातले बुरुज यांची पुनर्बांधणी चालू होती. हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. या किल्ल्याची निर्मिती 2000 वर्षापूर्वी झाली होती. इसवी सन 1564 साली अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरचा सातवा राजा बुरहान निजाम इथं कैदेत होता. यानंतर 1630मध्ये हा किल्ला आदिलशाहीमध्ये आला. त्यानंतर 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडीचा परिसर जिंकून लोहगड विसापूरचा परिसर स्वराज्यात सामील केला. किल्ल्यावरती पाहण्यासाठी असे बरेच काही आहे, जसे की गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, विंचूकाटा आणि बरेच काही. चालता चालता आमची वाटचाल त्र्यंबक तलावापर्यंत येऊन पोचली. तलावाच्या परिसरातच एक शिवमंदिर देखील होते, जिथे आम्ही दर्शन करून बाकी किल्ल्याचे सौंदर्य अनुभवले.
मंदिरात दर्शन घेऊन एकदम प्रसन्न वाटत होते आणि पुढं चालता चालता आम्ही विंचूकाठीकडे येऊन पोचलो. तसं तर हा किल्ला सपाटीचा होता, पण काही ठिकाणी रस्ता अवघड होत चालला होता. विंचूकाट्यावरती पोचल्यावरती पावना धरणाचे सौंदर्य दिसून येत होते आणि अलीकडेच धुक्याच्या चादरीत विलीन झालेला विसापूर किल्ला दिसत होता. खरंच सह्याद्रीच्या प्रेमात एकदा पडलं की आयुष्य फार सुंदर वाटू लागतं. किल्ल्याच्या अवतीभोवती अनेक सुंदर असे दृश्य दिसत होते. मग ते त्रिकोणा किल्ल्याचे काटेकोर असे डोंगर रांगा असो किंवा पावना नदीचे शांत वाहणारे रूप. तुम्हाला आजचा प्रवास कसा वाटला हे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासात.